नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचा एक नवीन प्रोमो आपल्यासमोर आला आहे. ह्या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की काव्यात तिचा आणि जीवाचा एकत्र फोटो जाळून टाकत असते, तेव्हा तिथे माननी येते आणि तिच्या हातातून तो फोटो घेते आणि तो फोटो अर्धा जाळलेला असतो. जीवाचा पूर्ण चेहरा जळतो. तेव्हा काव्या काही बोलणारच त्याआधी माननी काव्याच्या कानाखाली हाणते आणि बोलते की पुरावे जाळून सत्य लपत नाही, तू तुझे प्रेम प्रकरण अजून चालू आहे. तेव्हा काव्या ही माननीला सांगते की मी खरं सांगत आहे. तेव्हा माननी काव्याला म्हणते की बस कर, त्या मुलाला माझ्यासमोर आणून उभं कर, त्याचं तोंड मला दाखव, तेव्हाच मी विश्वास ठेवेल. ते मला त्यांच्या तोंडातून ऐकायचं आहे. तेव्हा काव्याला मात्र खूप मोठा धक्का बसतो. तर मंडळी, काव्या आणि जीवाचं प्रेम माननीसमोर येणार का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे नवनवीन अपडेटकरिता आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.